Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या क्रीडा आणि कलागुणांना वाव देणारी प्रशाला म्हणून सांगोला तालुक्यातील लौकिक असणाऱ्या कडलास हायस्कूल कडलास प्रशालेच्या तीन विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत घवघवीत यश संपादन करत विभागीय स्पर्धेत धडक दिली आहे. प्रशालेच्या इयत्ता सहावीत शिकणाऱ्या धनश्री विकास गायकवाड, इयत्ता सातवीतील यशराज दत्तात्रय गायकवाड आणि आठवीतील श्रुतिका विजयकुमार गव्हाणे या तिघांनी जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्पर्धेत धडक मारली. गुणवत्तापूर्ण खेळाडू निर्माण करणारी प्रशाला अशी ओळख असणाऱ्या कडलास हायस्कूल कडलास प्रशालेने आजवर सांगोला तालुक्यातील कबड्डी, खो खो, किकबॉक्सिंग तसेच अन्य क्रीडा प्रकारातून दर्जेदार खेळाडू निर्माण केलेत. यंदाही प्रशालेची तीच दैदिप्यमान परंपरा जोपासत प्रशालेच्या तीन विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय स्पर्धेत आपला डंका वाजवलाय. जिल्हास्तरीय स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल संस्थाध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकांनी यशस्वी तिन्ही विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर जिल्हास्तरीय स्पर्धेत आपल्या क्रीडा कौशल्याचा ठसा उमटवणाऱ्या तीनही विद्यार्थ्यांवर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होऊ लागलाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.